आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सबंध शहरवासीय यंदा दिवाळीचा उत्सव साजरा करत असताना समर्थ बँकेवर निर्बंध लादल्यानं बँकेचे खातेदार, ठेवीदार यांची दिवाळी आर्थिक विवंचनेत गेली. कर्मचारी अधिकाऱ्यांचा पगार न झाल्यामुळं पगाराविना दिवाळी कोरडी साजरी करावी लागली. दरम्यान यावर बँकेकडून बँकेच्या अन्य खात्यांमध्ये अकाउंट काढून पगार होतील असं स्पष्टोक्ती सोमवारी बँकेकडून दिली आहे. रिझर्व्ह बँकेकडून समर्थ बँकेवर सात ऑक्टोबर रोजी निर्बंध लादल्यामुळं खातेदार ठेवीदारांचे पैसे अडकले गेले. त्यांना ऐन दिवाळीमध्ये उत्सव साजरा करण्यासाठी पैसे मिळाले नाहीत. खातेदारांना सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिवाळीत पगार न झाल्यानं त्यांना अडचणींना सामोरं जावं लागलं. युपीआयद्वारे पैसे सवयीमुळे त्यांचे अगोदरच्या पगारांचे काढण्याचे पैसेही बँकेत असल्यानं त्यानंतर निर्बंध लादल्यामुळे त्यांना अडचणी निर्माण झाल्याचं समोर आलंय. कर्मचाऱ्यांकडून यावर सकारात्मकता दाखवत लवकरच यावर मार्ग निघेल असं सांगण्यात आलेलं आहे. बँकेला ऊर्जितावस्था आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत. इन्व्हेस्टरशी चर्चा सुरू आहे, त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. पुन्हा बँकेची पत सुधारेल असा विश्वास बँकेचे चेअरमन दिलीप अत्रे यांनी बोलताना दिली आहे. आरबीआयकडून वैद्यकीय कारणास्तव ठेवीदारांना पैशाची गरज असेल तर त्यांना ती उपलब्ध करून देण्यासाठी मान्यता दिली आहे. ठेवीदारांच्या पाच लाखांच्या ठेवीवर विमा संरक्षण मिळण्यासाठी रविवारी सुट्टीच्या कालावधीतही बँकेच्या सर्व शाखांमध्ये फॉर्म भरून घेणं सुरू असून ठेवीदारांच्या त्यांच्या रकमा वीस दिवसांच्या आत देणं बंधनकारक आहे. फॉर्म भरून देण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर असून त्यात वाढ होणार नाही. त्यानंतर ठेवीदारांना रक्कम मिळतील असं सांगण्यात आलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.